लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
स्थानिक पोलिसांचे अपयश. स्थानिक गुन्हे शाखेला अवैध धंदेवाले सापडतात, पण वलांडी चौकीचे पोलीस चिरीमिरी देऊन गुटखेवाल्यांना सहकार्य करतात. बातमी येते लातूर येथून. दिनांक दहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी वलांडीतून कर्नाटकात जाणाऱ्या रस्त्यावरील वलांडी दूरक्षेत्रापासून असलेल्या अवघ्या चार किलोमीटर अंतरावर बोंबळी शिवारात सापळा रचून तीन लाख बारा हजार रुपयांचा गुटखा व मारुती कंपनीची इको कार असा एकूण आठ लाख बारा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. याबाबत थोडक्यात सविस्तर वृत्त असे की पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांच्या मार्गदर्शनात संपूर्ण लातूर जिल्ह्यात अवैध धंद्यावर कठोर कारवाईची मोहीम राबवली जात आहे. दिनांक दहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस पथकासह महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेल्या अन्नपदार्थ, तंबाखूजन्य पदार्थाची अवैध विक्री व्यवसाय करण्यासाठी देवणी तालुक्यातील वलांडी गावच्या शिवारातून वाहतूक होणार आहे अशी खात्रीशीर माहिती मिळाली. सदर माहितीवरून स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजीवन मिरकले यांच्या मार्गदर्शनात सदरचे पथक दहा एप्रिल दोन हजार पंचवीस रात्री आठ वाजण्याच्या सुमारास वलांडी गावच्या शिवारात बोंबळी रोडवर सापळा लावून महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र राज्यामध्ये विक्रीसाठी प्रतिबंधित केलेले तीन लाख बारा हजार रुपयांचा गुटखा व एक मारुती सुझुकी कंपनीची इको कार असा एकूण आठ लाख बारा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तर स्थानिक पोलिसांचे या अवैध धंद्यावर दुर्लक्ष करून या अवैध धंदेवाल्यांना अभय देत असतात. वलांडी या दूरक्षेत्रावर पोलीस म्हणून कार्यरत असलेले पोलीस हवालदार लामतुरे हे गेल्या काही वर्षापूर्वी लाचलुचपत प्रतिबंधक कार्यालयाने यांना कार्यवाही करून निलंबित केले होते. एखाद्या पोलीस कर्मचाऱ्याला निलंबनाची कारवाई झाल्यानंतर त्या पोलीस कर्मचाऱ्यांना पोलीस दूरक्षेत्राच्या कार्याचा कार्यभार देणे बंधन असते का? हा कार्यभार त्या पोलीस कर्मचाऱ्यावर कोणत्या बड्या अधिकाऱ्याचा अभय व वरदहस्त आहे असा प्रश्न पडला आहे. या वादग्रस्त पोलीस कर्मचाऱ्याने कर्नाटक राज्यातून बीड जिल्हा, लातूर जिल्हा व धाराशिव जिल्हा येथे वलांडी मार्ग गुटखा पास होत आहे. तर या पोलीस चौकीच्या पोलीस कर्मचाऱ्यांनी या गुटख्याच्या गाड्या पास करण्याचे वेगळे पैसे घेतात अशी नागरिकांमध्ये दबक्या आवाजात चर्चा सुरू आहे. सदरच्या वादग्रस्त कर्मचाऱ्यांची खातेनिहाय चौकशी करून देवणी पोलीस स्टेशनला या कर्मचाऱ्यांची बदली करून वरिष्ठांनी योग्य ती कारवाई करावी अशी मागणी परिसरातील जनतेने कर केली आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजीवन मिरकले यांच्या नेतृत्वात पोलीस समजदार साहेबराव हाके, रियाज सौदागर, मनोज खोसे, नितीन कठारे, राहुल कांबळे यांनी केली आहे. रिपब्लिकन वार्तासाठी जिल्हा प्रतिनिधी सगीर मोमीन, लातूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.